काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं असेल तर जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी माढ्यामध्ये सुरू आहे. एकीकडे भाजपाला टक्कर देण्यासाठी एक अनोखी युती आज घोषणा झाली, दोन सेना आणि दोन राष्ट्रवादी एकत्रित येत आहेत, त्याचं नेतृत्व खासदार आणि आमदार महोदय करतायत, कसं पाहताय?
काय मला ते काय फार विशेष वाटत नाही, कारण आता कशाचाच मेळ लागना, त्यामुळे सगळे पक्ष आपल्याजवळ ठेवून कुठल्या पाहिजे त्याच्या चिठ्ठ्या वाटायचं काम चालू आहे.
कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जात आहे आपण आणि काय विजन असणार?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर पहिल्यापासून निवडणुका सगळ्या केलेल्या आहेत आणि इथून पुढच्या सुद्धा निवडणुका विकासावरतीच लढणार आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. ह्या दे राज्याचे मुख्यमंत्री सक्षमपणे आमच्या पाठीमागं उभा आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्या पाठीमागं ठामपणे उभा आहेत आणि मला खात्री आहे की ह्या तालुक्यातली आणि मतदारसंघातली जनता एकदा फसल रोज उठून फसणार नाही.
कुठं कुठं तर आपण सातत्यानं भाषणामध्ये देखील आता उल्लेख केला, जनता एकदा फसल आता ह्याच्या पुढे फसणार नाही. कशा पद्धतीनं जनतेला भूलथापा मारून ही सत्ता माढ्याची मिळवण्यात आली, एकंदरीत काय?
काय एकंदर साडेतीन हजार रुपयाचं गाजर दाखवलं आणि आता पुन्हा लोकांनी विचारल्यानंतर आधी इतरांनी देऊ द्या, मी तुमचा फायदा करून देतोय, माझ्यामुळं दर वाढतोय, अशा बोगस गोष्टी बोलल्या जातात आणि त्या गोष्टीत काय अर्थ नाही. द्यायचं असलं ज्यानं जाहीर केलंय त्यानं द्यावं, कशाला लोकाला फसवावं.
ज्या पद्धतीनं बाळासाहेब सांगितलं जात आहे, मानेगाव जिल्हा परिषद गटामध्ये एकेकाळी आपल्या जवळपास तीस ते बत्तीस वर्षापासून असलेले सहकारी जे की बाजार समितीचे उपसभापती होते सुहास काका पाटील, आणि आता आपल्याकडं आले ते शिवाजीराव सावंत यांचे पुत्र पृथ्वीराज भाया यांना उमेदवारी आपली दिलेली आहे अधिकृत. पण कुठं तर असा देखील जनतेमध्ये संभ्रम झाला आहे की सुहास काका पाटील हे कुणाचे उमेदवार आहेत, जनतेमध्ये संभ्रम आहे काय?
हां, ज तुमच्यामार्फत मी जनतेचा संभ्रम दूर करतो. सुहास काका हे आमचे जुने सहकारी होते, आज ते पर्यायाने विरोधी पक्षामध्ये जाऊन ते उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. आम्ही आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून पृथ्वीराज भाया सावंत यांना उमेदवारी दिली. त्यांनी विधानसभेला आमचं प्रामाणिकपणे काम केलेलं होतं. मानेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांनी प सन्माननीय पालकमंत्री महोदयांनाही विनंती केलेली होती आणि पक्षांनी ठरवलं की त्यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी मानेगावमध्ये द्यायची होती. ते कदाचित त्या अडचणीमुळं आमचे जुने सहकारी जरी असले तरी ते आज समोरून उभा आहेत. पण मी आपल्या निमित्ताने आपल्या ह्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की कुणीही उभा केलेला नाही, प्रामाणिकपणे आम्ही भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार या मानेगाव गटातले तिन्ही उमेदवार निवडून आणणार आहोत, त्याच्यात कुठलीही शंका नाही. आणि असं आधी एक पुन्हा एक मागणं एक पुढणं एक असलं कधी आम्ही राजकारण दादांनीही केलं नाही, मीही केलं नाही.
कुठं तर आज सभेमध्ये जे आहे ते रांजणीमध्ये आज प्रचाराचा नारळ फोडला, मात्र तुमच्यावर टीकेचे वार सपासप झालेत. ज्या पद्धतीने जिल्हा दूध संघ असेल, कुठं तर साडेतीन हजाराचा भाव मी द्यायला तयार आहे, तुम्ही धाडस दाखवा, असं देखील आपल्याला.
बरं का, साडेतीन हजाराचं धाडस आणि ज्यानं बोललंय त्यानं साडेतीन हजार द्यायला पाहिजे. दुसऱ्याच्या धाडसाच्या गप्पा कशाला मारताय? ही निव निवडणुकीचं एक वर्ष सोडलं तर आधीचं रेकॉर्ड काढून बघा. ही चेअरमन असताना त्या कारखान्याने आमच्यापेक्षा दोन दोनशे रुपये दर कमी दिलाय. शेवटच्या आठ दिवसाला काय तर तीन हजार द्यायचे आणि जनतेला सांगायचं तीन हजार दर दिला. कशाला फसवताय? किती दिवस अजून चालणार आहे? लोक काय ईडी वाटतात का? सोशल मीडियाच्या माध्यमातून किती वेळ लोकांची फसवणूक करणार आहे? ज्यांनी निवडून दिलं त्या लोकांची सुद्धा आज तुम्ही फसवणूक आणि अपमान करताय. ही कुठं तर थांबलं पाहिजे म्हणून आम्ही दूध संघावरती आरोप केलेले आहेत. दूध संघाची पण चौकशी करावी. शासनाकडनं घेतलेल्या साडेतीनशे कोटीचं काय झालं त्याची पण चौकशी करावी. मी स्वतः निवेदन देतो, एक महिन्यात मी इलेक्शन झाल्यावर माझी राजीनामा द्यायची तयारी आहे दूध संघाची. आम्ही जे शासकीय प्रशासक जे दूध संघावर होता त्यांनी जी जमिनी विक्रीची परवानगी घेतलेली होती त्या जमिनी ई टेंडरने आम्ही विकलेले शासनाच्या परवानगीनं. एकही रुपयाचा भ्रष्टाचार नाही. मी स्वतः माझ्या खाजगी कारखान्यातून ऐंशी लाख रुपये दूध संघाला मदती करायचं म्हणून मदत केलेली आहे. असल्या दमडीच्या भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात मी नाही. साखरेची पोती गोडाऊनमध्ये एक शिल्लक नाही. कुठले नियम पाळायचे नाहीत, उलटे सुलटे धंदे करायचे. साडेतीनशे कोटी घेतले, त्याच्या आधीचं चार वर्ष झालं कारखाना चालवते, एक रुपया कर्जाचं व्याज भरलंय का? बँक का गप आहे? कुणाला मॅनेज करून चालवताय? काय कारभार चाललाय? ही सभासद तिथले विचारत नाहीत म्हणून आपलं काय बी आणि कुणावरही आरोप करायचा. दूध संघावरच्या आरोप नुसते नाही, कुठलेही माझ्यावरचे आरोप आहेत त्याला मी चौकशीला सामोरं जायला तयार आहे. चौकशी करावी. त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवायच्या ऐवजी विधानसभेत दूध संघाचा प्रश्न घेतलाय. माझं म्हणणं एवढ्या लांब जायची गरज नाही, मीच राजीनामा देतो आणि चौकशीचं आवाहन करतो. पण त्याच्याबरोबर विठ्ठल कारखान्याची सुद्धा साडेतीनशे कोटी जे भ्रष्टाचार झाला आहे, निवडणुकीला कशा पद्धतीनं गैरवापर केला आणि कसा भ्रष्टाचार झाला आहे त्याचा विनियोग साडेतीनशे कोटीचा आज कामगार उपोषण करतायत, तिथले व्यापारी उपोषण करतायत, सभासद वर्गामध्ये संभ्रम आहे, खोटी बिलं दिलेली आहेत, मशिनरी दुरुस्तीचा प्रश्न आहे, सगळं त्यांचा रेकॉर्ड आमच्यापाशी आहे आणि त्या गोष्टीची सुद्धा चौकशी करावी. माझं शंभर टक्के सहकार्य राहील दूध संघाच्या चौकशीला.
ज्या पद ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर मागच्या तीन दिवसापासून माढ्यामध्ये एक वेगळं राजकारण समोर आले. स्टॅम्प पेपरवर निवडणूक न लढवण्याची अट आमदार महोदयांनी मांडली.
ते तर निर्लज्जपणाचा कळस झाला. असं लोकशाहीमध्ये कोण कुणाला लिहून मागतं का? लोकशाहीमध्ये कोण लिहून मागतं का? आणि ते पण एखाद्या महिलेला.
म्हणजे तुम्ही सत्ता दिली म्हणून लोकांची पार कोंडीत गाठून त्यांना पार हातपाय बांधायची भाषा करायला लागली, अशी कुठं पद्धत असती?
डिजिटल देखील माढ्यामध्ये लागलेत बाहुबली कटप्पाचे निषेधाचे आमदार आमदारांचे निषेधाचे
करणार ना, स्वाभाविक आहे. ते पदाधिकारी आहे म्हणून त्यांची अशी भाषा सामान्य माणसाच तर काय करणार आहे? सत्ता दिली म्हणून तुम्ही गैरवापर काय बी करायला लागला.
साठे गटाची कुठं तर ला ही नव्हती, लायकी नव्हती, मात्र अजितदादांनी त्यांना उमेदवारी दिली असं देखील एक वक्तव्य आज केलंय.
त्यांच्याबद्दल त्या वक्तव्याच्या बाबतीत ते उत्तर देतील, मी त्या बाबतीत काय उत्तर देणार? मी माझ्यावर जे आरोप केलेले असतील त्याच्यावरती शंभर टक्के उत्तर.
एकंदरीत राष्ट्रवादीमध्ये नाराज असलेले दादासाहेब साठे आता वेगळा विचार करण्याच्या विचारात आहेत, असं काय आपल्या संपर्कात आलेत का, किंवा पृथ्वीराज सावंतांच्या संप तुम्ही त्यांना येण्यासाठी काय वेगळं प्रयत्न राजकीय हालचाली केलेत का?
काय आहे, ह्या तालुक्यामध्ये राजकारण कितीही टोकाला गेलं तरी विरोध असणं, विरोधक असणं ही गोष्ट वेगळी आहे, पण द्वेषाचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये कधी झालेलं नाही. आणि व्यक्तिद्वेषाचं राजकारण करणारी ही सगळी मंडळी आहे. आम्ही कधी तसलं राजकारण केलं नाही. विरोधक असला पाहिजे, त्यानं बोललं पाहिजे, सत्ताधारी जे आहे त्याला काम करायला त्याच्यामुळं उत्साह वाढला पाहिजे, त्यात गैर काय नाही. खोटं बोलणे, व्यक्तिगत लेवलला जाऊन बोलणे, ह्या लबाड्या कुठं तर थांबल्या पाहिजे.
काय एकंदरीत विश्वास काय व्यक्त कराल?
मला खात्री आहे या तालुक्यातली आणि मतदारसंघातली जनता इतकी इडी नाही जितकी समोरची समजते. ही जनता शंभर टक्के त्या गोष्टीला उत्तर देणार आहे.
आज बाबा दादांची अनुपस्थिती जाणवते का? दादा आज अमेरिकेत उपचार घेत आहेत.
हा, शंभर टक्के आहे. त्यांनी ती पण काय तर वक्तव्य केलं की इमोशनल ब्लॅकमेलिंग करतोय.
हम्म.
आम्ही इमोशनल ब्लॅकमेल करत नाही, तुमच्यासारखं सारासार खोटं बोलून लबाड्याही करत नाही. आम्ही फक्त वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला.
आतापर्यंत तालुक्यात एक हाती सत्ता होती, आज काय चित्र आहे तुमचं?
मला वाटत नाही कुठल्याही पद्धतीची अडचण आहे. एक हाती सत्ता लोकांनी ज्यावेळेस ठरवलेलं असतं त्यावेळेस लोक त्या एक हाती सत्तेचा विचार करतात, आपण ठरवू शकत नाही.
भाईसाहेब भाईसाहेब मानेगाव गटात पहिल्यांदाच म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक आहे की सावंत आणि शिंदे एकत्र लढतायत, याकडे आपण कसं पाहताय? म्हणजे बाबा कसं एकत्र?
ह्याच्या आधी शिवाजीराव सावंत सरांना राष्ट्रवादीमधून पूर्वी आम्ही प पाठिंबा दिलेला होता, ते ह्या मतदारसंघातून निवडून आलेले होते. त्याच्यामुळं आज ही गोष्ट नवीन नाही. आज त्यांचे पुत्र या ठिकाणी उभा जरी असले तरी त्यांनी विधानसभेला आम्हाला सहकार्य केलेलं होतं. पक्षांनी निर्णय घेतलेला आहे त्यांना उमेदवारी द्यायचा, त्यामुळं आम्ही सहकार्य करायच्या भावनेने व्यवस्थित प्रामाणिकपणे काम करतोय.
डन.